तर Raj Thackeray यांनी इथे मंत्रालयात येताच छत्रपती शिवरायांच्या फोटो पुढे ते नतमस्तक झाले. Uddhav Thackeray त्यांच्यासोबत इथे उपस्थित आहेत, तर आदित्य ठाकरे सुद्धा इथे उपस्थित आहेत. Raj Thackeray तब्बल 20 वर्षांनंतर शिवालयात आले होते आणि त्यानंतर आता मंत्रालयात ते आले आहेत. सर्व नेते निवडणूक आयोगात बैठक घेणार आहेत, चर्चा करणार आहेत. ही निवडणूक पारदर्शक कशी करता येईल या संदर्भात ही चर्चा होणार आहे. केवळ राज्यात नाही तर देशभरातच कशा पद्धतीनं बोगस मतदान होत आहे, बोगस मतदार किती मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे मतदानाची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं होऊ शकत नाही, या संदर्भातले अनेक पुरावे सुद्धा काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुराव्यासकट सादर केलेले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे त्यांनी पुरावे सादर केलेत, मात्र त्या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडून सध्या तरी कुठलीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यानंतर अक्षरशः ही मोहीम देशभरात राबवली जाते आणि यातच महाविकास आघाडीनेही राज्यातून पुढाकार घेतलेला आहे. सोबतच मनसेचं शिष्टमंडळ सुद्धा काही दिवसांपूर्वीच निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी आलं होतं. तर आताही महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळात मनसेचं शिष्टमंडळ सुद्धा सहभागी झालेलं आहे आणि निवडणूक आयोगात येऊन अधिकाऱ्यांची आणि एस चोक्कलिंगम यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्याशी मतदार यादी कशी पारदर्शक करता येईल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांदरम्यान मतदार याद्यांमधला घोळ कसा संपवता येईल या संदर्भात ते चर्चा करणार आहेत. तर शिवालयापासून Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे एकत्रच आहेत. ते तिघेही आता मंत्रालयातल्या लिफ्टमध्ये सुद्धा एकत्रच गेलेत. काही वेळापूर्वी तिघेही शिवालयातून एकत्रच बाहेर पडले ती दृश्य, तर आता मंत्रालयात लिफ्टमध्ये सुद्धा तिघेही एकत्रच आहेत आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी एकत्रच दाखल होतात. काही वेळापूर्वीची दृश्य, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो पुढे नमस्कार केल्यानंतर Raj Thackeray, Uddhav Thackeray सोबतच आदित्य ठाकरे एकाच लिफ्टनं चोक्कलिंगम यांच्या कार्यालयासाठी निघाले. याआधी मनसेच्या शिष्टमंडळानं सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज आता महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळात सुद्धा मनसेचे शिष्टमंडळ सहभागी झालेले आहेत. तर ही खरं तर सर्वपक्षीय नेत्यांनी एस चोक्कलिंगम यांची भेट घ्यायची असं ठरलेलं, मात्र सत्ताधारी पक्षांमधून कुठलेही नेते या भेटीसाठी बैठकीसाठी आलेले नाहीयेत. महाविकास आघाडीसोबत केवळ Raj Thackeray आणि शेकापचे नेते Jayant Patil, शेतकरी नेते अजित नवले उपस्थित आहेत. हे सर्वजण चोक्कलिंगम यांची भेट घेऊन
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.